नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की जून महिना सुरू होताच सर्व वारकऱ्यांना ओढ लागते ती म्हणजे आषाढी वारीची. तसं तर सर्वच भाविकांना आषाढी वारीची विशेष उत्सुकता असते. मजल दर मजल करत पंढरपूरच्या दिशेने चालणारी पावलं विठ्ठल भेटीसाठी उत्सुक असतात आणि आषाढी वारीमध्ये मानाच्या 8 पालख्यांचा समावेश असतो. त्यामधले सर्वात महत्त्वाचं म्हणजे माऊलींची पालखी. तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तर आपण त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिंगण सोहळा कधी आहे, माऊलींच्या पालखींचे मुक्काम कोठे कोठे असणार आहेत, ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मंदिर समितीकडून आषाढी यात्रेसाठी परंपरेप्रमाणे पंढरपूर येथील माऊली मठामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची बैठक संपन्न झाली आहे. त्यामध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे यंदाचे जे प्रस्थान आहे ते 29 जूनला होणार आहे आणि यावर्षी 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी वारी पालखी सोहळ्याचे अधिकृत वेळापत्रक जाहीर झालेले आहे. ते आता पुढील प्रमाणे आहे. ज्येष्ठ वद्य अष्टमीला म्हणजेच 29 जून शनिवारी सायंकाळी 4 वाजता माऊलींची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. 4 वाजता माऊलींच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. पहिला मुक्काम आळंदी येथेच दर्शन मंडपमध्ये इमारत गांधीवाडा येथे असेल. पहिला मुक्काम हा आळंदीमध्येच असणार आहे. त्यानंतर 30 जूनला पालखी सोहळा सकाळी पुणे मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. 30 जून आणि 1 जुलैला पालखी सोहळ्याचा मुक्काम पुण्यात असेल, अशी माहिती श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवस्थानाकडून देण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये देवस्थानाने दिलेल्या माहितीनुसार पुणे येथे 2 दिवसांचा मुक्कामानंतर पालखी सोहळा 2 जुलैला सकाळी सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. त्यानंतर 2 जुलै आणि 3 जुलै असे 2 दिवस पालखी सोहळा सासवडमध्ये मुक्कामी असेल. त्यानंतर पालखी सोहळ्याचा 4 जुलैचा मुक्काम हा जेजुरी येथे असणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे जेजुरी येथे भंडाऱ्याचे उधळण करून माऊलींच्या पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते आणि यावर्षी 4 जुलैला जेजुरी येथे मुक्काम असणार आहे. जेजुरी येथील मुक्काम झाल्यानंतर 5 जुलैला वाल्या, 6 आणि 7 जुलैला लोणंद येथे माऊलींची पालखी असणार आहे. त्यानंतर पुढे 8 जुलैला पालखी तरडगाव येथे असणार आहे. 9 जुलैला फलटण येथे असणार आहे. 9 जुलैला फलटण येथला मुक्काम संपल्यानंतर 10 जुलैला बरड, 11 जुलैला नातेपुतेला पालखी असणार आहे.
11 जुलैला नातेपोतू येथे पालखी असणार आहे. 11 जुलैनंतर माऊलींच्या पालखीचा मुक्काम माळशिरस येथे असणार आहे. त्यानंतर 13 जुलैला वेळापूर येथे असणार आहे. वेळापूरचा मुक्काम झाल्यानंतर 14 जुलैला भंडी शेगाव, बरेच जण भेंडी शेगाव पण म्हणतात, पण हे भंडी शेगाव आहे. आणि 14 जुलैला भंडी शेगाव येथे माऊलींची पालखी मुक्कामी असणार आहे. आणि माऊलींच्या पालखी सोहळ्याचा शेवटचा टप्पा म्हणजे 15 जुलैला वाखरी येथे असणार आहे. त्यानंतर आषाढी शुद्ध दशमीला म्हणजे 16 जुलैला पालखी सोहळा पंढरपूरमध्ये मुक्कामी पोहोचेल. तर यावर्षी 16 जुलैला पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. आणि आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, यावर्षी 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. 20 जुलैपर्यंत पालखी सोहळा पंढरपूरमध्ये राहणार आहे. त्यानंतर 21 जुलैला माऊलींच्या पालखीचा परतीचा प्रवास सुरू आणि 30 जुलैला पालखी परतीचा प्रवास करून आळंदी मुक्कामी पोहोचणार आहे. जसं की आपण व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं की आपण रिंगण सोहळा कधी आहे हे पण जाणून घेणार आहोत. तर यावर्षीच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत ते एकदा पाहूयात. तर माऊलींच्या पालखीचे प्रस्थान हे 29 जूनला आहे. आषाढी एकादशी यावर्षी 17 जुलैला आहे. आता रिंगण सोहळ्याबद्दल माहिती घेऊयात. तर 8 जुलैला चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण होणार आहे. त्यानंतर 12 जुलैला पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण होणार आहे. त्यानंतर 13 जुलैला खुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण होणार आहे. तसेच 14 जुलैला ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होणार आहे. आणि येथे देवाची बंधुभेट म्हणजे सोपानदेव पालखीची भेट होते. 15 जुलैला बाजीरावची विहीर येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथे गोल रिंगण होणार आहे. आणि 16 जुलैला पादुकांजवळ तिसरे उभे रिंगण होणार आहे. तर अशा प्रकारे यावर्षीचे पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. आपल्यापैकी बरेच जण जे असतात त्यांना वारीमध्ये सहभागी व्हायचं असते, पण काही कारणास्तव सहभागी होऊ शकत नाहीत. तर आपण या वेळापत्रकानुसार माऊलींच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी किंवा वारीमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.